खरोखर विचार करायला लावणारी ही आकडेवारी आहे. म्हणजे एकीकडे दावा एनडीए कडनं केला जात होता की आम्ही आता दक्षिण भारतात पण बाजी मारू, पण दक्षिण भारत सोडा, उत्तर प्रदेश उत्तर भारतामध्ये त्यांना म्हणावी तेवढी त्यांची ताकद राखता आलेली नाहीये. आणि ह्या सगळ्याचं जर विश्लेषण आता करायचं म्हटलं तर तू जे म्हणतोस ते दाम आणि काम हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. नुसता राम असून चालत नाही, मग त्या निवडणुकीत राम येत नाही.
नम्रता आहे, याच्या पुढे जाऊन आपण अगदी एनडीएच्या बाजूने सुद्धा विश्लेषण करायचं म्हटलं तरी सुद्धा जर का दोनशे अडीचशेचा आकडा, प्रत्यक्षात दोनशेचा आकडा जरी इंडिया आघाडी गाठत असेल तरी सुद्धा भारतातलं चित्र बदलतंय, वोटिंगचा बेस बदलतोय, सामाजिक समीकरण बदलतंय, त्याचं ते द्योतक असेल.
होय, खरंय खरंय. म्हणजे भाजपने कदाचित या निवडणुकीसाठी जे काही समीकरण केलं होतं A plus B equal to C, ते समीकरण त्यांचं तिथे ताळेबंद त्यांचा लागताना दिसत नाहीये कदाचित, ते समीकरण जुळताना दिसत नाहीये कदाचित सुरुवातीच्या कलांमध्ये.
हो, एक्झॅक्टली.
अर्थात हे सुरुवातीचे कल आहेत, हा निकाल नव्हे. पुन्हा एकदा आकडे बदललेत. एनडीए पिछाडी दिसते आपल्याला दोनशे त्रेचाळीस, इंडिया दोनशे शेहेचाळीस.
हो,
हे खूपच चर्चेतले आकडे आहेत. आणि एक्झिट पोल जे सांगत होतं की काठावर का होईना पण एनडीए या ठिकाणी मुसंडी मारेल, ते ह्या चित्रांवरनं आपण आता म्हणायचं का की एक्झिट पोल ते खरं सांगत होते?
आता जर का खाली तुम्ही राज्यांच्या टॅली बघितल्या, आंध्र प्रदेश भाजप सर्वाधिक जागांवरती आघाडी, बिहारमध्ये सर्वाधिक जागांवर आघाडी, असं असताना सुद्धा ही वरची टॅली मात्र जरा वेगळी दिसते. तामिळनाडूमध्ये याचा प्रश्न नव्हताच, तिथे भाजप दोन जागा आणि काँग्रेस बत्तीस जागांवरती दोन जागांची आघाडी अपेक्षित होती.
हो,
पण मी मगाशी बघत होतो त्याच्यामध्ये बिहारमध्ये तीस, उत्तर प्रदेशमध्ये काय पंचेचाळीस जागा असतील ते आणि बाकीच्या सगळ्या जागा, कर्नाटकमध्ये आघाडी सुद्धा तीस तीस जागांची आघाडी दाखवलेली आहे.
बिहारमध्ये तीस जागी आघाडी आहे.
मग नेमकं गणित चुकतंय कुठे, कोणत्या राज्यामध्ये चुकतंय?
हो अगदी. आणि म्हणजे मला वाटतं उत्तरेकडची काही राज्यात म्हणजे बिहार वगैरे मध्ये जर तीस जागी आघाडी असेल आणि उत्तर प्रदेशमध्ये मग त्यांचा परफॉर्मन्स जर डाऊन होत असेल तर असं म्हणतात की काही गोष्टी ग्रँटेड घ्यायच्या नसतात निवडणुका आणि परीक्षांच्या बाबतीत.
हो, हम्म. मोदींवरती ओव्हर रिलाय झाला होता का पक्ष, हे पण बघावं लागेल.
हो.
आणि मग नेमकं ग्राउंड लेवलला काय चुकत होतं, जागांच्या बाबतीत सुद्धा उमेदवार वेगळे दिले गेले का, एक अँटी इन्कम्बन्सी होती का?
हम्म.
एक्झिट पोलनी प्रो इन्कम्बन्सी नावाचा एक शब्द शोधून काढला, प्रो इन्कम्बन्सी. गेल्या तीन काळात काय बघायला मिळते, प्रो इन्कम्बन्सी, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एक.